नमस्कार, Aarti's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आंब्याचा सीझन चालू आहे आणि ह्या आंबा हा फळांचा राजा आहे. ह्या आंब्यापासून मी आज तुम्हाला एक गोड पदार्थ करून दाखवणार आहे. तो आहे पिकलेल्या हापूस आंब्याचा मुरंबा. हे बघा, लागणारं साहित्य ही साखर आहे. हे मी असे 4 हापूसचे पिकलेले आंबे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून पुसून साल काढून त्याचे देठाची बाजू काढून असे त्याचे तयार केलेले आहेत. आणि ह्या आंब्याच्या मी 4 आंब्याच्या घेऊन फोडी केलेल्या आहेत आणि त्या 4 वाट्या फोडी आहेत. ह्या वाटीने मी 4 वाट्या फोडी आहेत आणि त्याला मी 2 वाट्या साखर त्यात मी घालून ठेवलेली आहे. 1 तास झालेला आहे आणि त्या छान त्याच्यात मिक्स होऊन जातील आणि आपला मुरंबा लवकर तयार होईल. त्याला पाण्याचा अंश नसल्यामुळे हा मुरंबा वर्षभर छान टिकतो आणि झटपट होतो. आणि ही त्याला घालायला वेलचीची पावडर ही तयार झाला की आपण त्याच्यात वेलचीची पावडर घालणार आहोत. आता मी गॅस ऑन करते आणि कढई थोडी गॅसवर जरा 2 मिनटं गरम होऊ देते आणि जो आपला साखर आणि आंब्याच्या फोडी ज्या मी एकत्र करून ठेवल्या होत्या त्या छान त्याचा रस सुटलेला आहे. हे बघा किती छान रस सुटलेला आहे. हे आता आपण कढईत ठेवून तो आता मुरंबा करूया. आता 2 मिनटं गॅस जरा मोठा करून ठेवते मी आणि त्या मी थोडा घाटून घेते आणि साखर कशी छान त्यात विरघळून गेलेली आहे, त्यामुळे मुरंबा लवकर होईल. छान मी आता गॅस जरा बारीक करते, म्हणजे मीडियम ठेवते आणि 10 ते 15 मिनटं होऊ देते. आपला तेवढ्यात मुरंबा तयार झालेला असेल. आता मी गॅस बारीक करून ठेवते 10 मिनटं. मिनटं होऊन गेलेली आहे आणि आपला हा पाक पण असा जाडसर झालेला आहे. बघा, हा पाक पण जाडसर झालेला आहे आणि आपला मुरंबा तयार झालेला आहे. हे बघा, 10 मिनटं छान मी त्या ह्याच्यात साखर आणि त्या कापट्या फोडी ज्या मी आंब्याच्या एकत्र करून ठेवल्या होत्या त्या 10 मिनटं मी गॅसवर शिजवून घेतल्या आणि आपला हा मुरंबा तयार झालेला आहे. आणि मी त्यात आता वेलचीची पावडर टाकते कारण वेलचीचा स्वाद त्याला खूप छान लागतो. हे बघा, एक चमचाभर मी वेलची टाकलेली आहे.
आणि आता हा आपला मुरंबा तयार झालेला आहे. 2 मिनटं जरा त्या वेलचीचा वास त्या छान मोरंब्याला लागेल आणि मी आता गॅस बंद करून ठेवते आणि आपला हा मुरंबा आता तयार झालेला आहे. आता हा आपला मोरंबा थंड झालेला आहे. मी तो काचेच्या बरणीत भरून ठेवलेला आहे. तुम्ही पण स्टोअर करताना शक्यतोवर काचेच्या बरणीतच ठेवा. हा मुरंबा फ्रीजमध्ये 1 वर्ष टिकतो.